परत.
छत्रपती शिवरायांच्या जन्मानं पावन झालेली शिवजन्मभूमी, त्याचप्रमाणे गिरिजात्मक लेण्याद्री आणि ओझरचा विघ्नहर्ता यांच्या माध्यमातून आणि विविध देवस्थानं, त्याचप्रमाणे धरणं असलेला हा सगळा भूभाग आहे. हे एक त्याप्रमाणे हा पर्यटन क्षेत्र म्हणून जाहीर झालेला आपला तालुका आहे. हे सर्व आपणा सर्वांना माहीत आहे. नुकतंच जुन्नर नगर परिषदेची निवडणूक ही जाहीर झालेली आहे. त्याचप्रमाणे ही निवडणूक जाहीर होत असताना प्रथमतः या ठिकाणी महिला ओबीसी याच्याकरता आरक्षण महिलेसाठी आलेलं आहे आणि आठ तारखेला या ठिकाणी जो ड्रॉ झाला त्यामध्ये सुद्धा अनेक महिलांसाठी हा राखीव झालेला आहे. त्याचप्रमाणे हे सर्व होत असताना जी झालेली प्रक्रिया आहे ही आपण सर्वांनी पाहिलेली आहे. आपणापर्यंत सर्व प्रभागांची माहिती आलेली आहे. परंतु आठ तारखेला ज्या वेळेला ह्या प्रारूप याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे त्या प्रारूप याद्या पाहिल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की त्यांनी स्थळ पाहणी न करता टेबलवर बसून या ठिकाणी फक्त रचना केलेली दिसून येत आहे. अनेक प्रभागांमध्ये या ठिकाणी वे ह्या प्रभागातून त्या प्रभागात टाकलेले मतदार किंवा त्या प्रभागातून ह्या मत ह्या प्रभागात टाकलेले मतदार अशा पद्धतीचं हे आढळून आलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्यांचा जुन्नर नगर परिषदेच्या हद्दीत संपर्क नाही असे सुद्धा काही मतदार त्या ठिकाणी निदर्शनास आलेले आहेत. पण हे सर्व होत असताना माननीय मुख्याधिकारी असतील, त्याचप्रमाणे त्यांच्याकडंच निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सुद्धा हा चार्ज आहे. या ठिकाणी प्रथमतः माननीय मुख्याधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांना आम्ही विनंती करणार आहे की आपण प्रत्यक्षामध्ये स्थळ पाहणी करून या ठिकाणी प्रत्येक वार्डामध्ये त्या ठिकाणी स्थायिक असलेल्या मतदारांची नोंदणी व्यवस्थितरित्या करून घेण्यात यावी आणि ज्या प्रभागात ज्याला आवश्यकता आहे तो त्या प्रभागात राहतो त्याच प्रभागामध्ये त्याचं नाव जाणं आवश्यक आहे. नाहीतर ऐन निवडणुकीच्या वेळेला मतदानाच्या दिवशी सर्व मतदारांची धावपळ होती आणि त्यांना त्यांचं केंद्र आणि आपलं मतदान कुठं आहे हे लवकर लक्षात येत नाही.
त्यामुळे मी स्वतः आज या ठिकाणी जुन्नर नगर परिषदेच्या हद्दीत रहिवास करणाऱ्या सर्व मतदारांना सांगू इच्छितो की आठ तारखेपासून ही प्रारूप यादी प्रसिद्ध करण्यात आलेली असून तेरा तारखेपर्यंत ज्या हरकती आहेत त्या या नगरपालिकेमध्ये द्यायच्या आहेत. तर आपण वेबसाईटवर जाऊन किंवा प्रत्यक्ष मतदार याद्या आपण उपलब्ध करून ठेवलेल्या आहेत पूनम ज्वेलर्स सराईपेठ जुन्नर या ठिकाणी दहाही प्रभागांच्या याद्या आहेत. वेबसाईटवर सुद्धा ह्या याद्या उपलब्ध आहेत. तर प्रत्येक मतदारांनी आपल्या प्र आपलं नाव आपल्या प्रभागात आहे की नाही याची शहानिशा करून घ्यावी आणि जर दुसऱ्या प्रभागामध्ये आपलं नाव गेलं असेल तर हरकत घेऊन ते आपापल्या प्रभागामध्ये आणणं गरजेचं आहे. मी अशी विनंती करतो की मुख्याधिकारी म्हणजेच निवडणूक निर्णय अधिकारी यांनीसुद्धा त्या पद्धतीनं सर्व मतदारांना या ठिकाणी सहकार्य करावं आणि जी अंतिम यादी येईल ती अंतिम यादी ही पारदर्शक यादी असावी असं या ठिकाणी सूचित करतो. दुसरा विषय तो आहे की जुन्नर नगर परिषदेमध्ये ज्यावेळेला ओबीसी महिला हे पद आरक्षित झालेलं आहे तर या पदाकरता आमच्याच कुटुंबिक कुटुंबातील कोणीही एक व्यक्ती या पदावर काम करण्यास इच्छुक आहे. हे काम करत असताना ते प्रामाणिकपणे त्याचप्रमाणे शिस्तबद्धरित्या काम करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जुन्नर नगर परिषदेमध्ये ज्या पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे ते सर्व पाहता जुन्नर नगर परिषदेमध्ये जे उमेदवार द्यायचे आहे तर आम्ही स्वतः कौटुंबिकरित्या आणि केलेल्या अभ्यासानुसार हे महायुतीकडून मग या ठिकाणी भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल किंवा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आर पी आय असेल, यांची जी महायुती आहे त्या महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी हे तिकीट मिळणं आवश्यक आहे आणि आमचा तो आग्रह त्याकरता राहणार आहे महायुतीच्या माध्यमात. भविष्यात जर महायुती झाली नाही तर या ठिकाणी आमच्या विचाराचा जो पक्ष आहे त्या विचाराच्या पक्षाने आम्हाला जर म्हटलं की आम्ही तुम्हाला ए बी फॉर्म देऊ देतो, तुम्ही निवडणूक लढा, तर त्या विचाराच्या पक्षाबरोबर राहून आम्ही ती निवडणूक या ठिकाणी लढणार आहोत. दुसरा महत्त्वाचा विषय की या ठिकाणी दहा प्रभाग आहेत. दहा प्रभागांमधून सुद्धा अनेक वीस जण या ठिकाणी उभे राहणार आहेत. त्यामध्ये काही महिला आहेत, काही पुरुष आहेत. त्या परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी जुन्नर शहराचा विकास ज्या पद्धतीने होईल तो अत्यंत प्रामाणिकपणे आणि पारदर्शकरित्या होणं हे गरजेचं असल्यामुळे आपण या ठिकाणी सर्व मतदारांनी सहकार्य करावं. या पुढील काळामध्ये आम्ही मतदार राजाकडे जाणार आहोत. त्या मतदार राजाकडे जाऊन त्यांची विचारणा, त्यांचा अभ्यास किंवा मतदारांचं म्हणणं हे ऐकून घेऊन मग पुढील निर्णय आम्ही जाहीर करणार आहोत.
तुमच्या कुटुंबातलं कोण व्यक्ती लढव ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे?
आता आमच्या कुटुंबामध्ये आमच्या सौभाग्यवती या ठिकाणी उपस्थित आहेत, आमच्या कन्या या ठिकाणी क्वालिफाईड आहेत, त्यापैकी कोणी या ठिकाणी ही निवडणूक लढू शकतो.
नमस्कार, मी सुजाता मधुकर काजळे. छत्रपती शिवरायाच्या शिवरायाच्या जन्मभूमीत या आपल्या शिवजन्मभूमीचा विकास पारदर्शक व प्रामाणिकपणे करण्याचा आमचा निर्णा निर्धार आहे. शिव शिवजन्मभूमीच्या सर्व मतदार यांच्या व सर्व सामाजिक संस्था, मंडळे म मंडळ यांच्याशी चर्चा करून आम्ही कौटुंबिक निर्णय घेऊ.